शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण फक्त पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे जे पीक आहे तर त्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. हे पीक कोणतं आहे तर हे पीक आहे दोडका पीक. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोडका या पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. मग दोडका पिकाची लागवड करतेवेळी नियोजन कसं करावं, व्हरायटी नेमकी कोणती निवडावी आणि कशा पद्धतीने पुढे नियोजन करावं, तर मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या दोडक्याच्या व्हरायटी आहे तर त्या सांगतो. पहिली महत्त्वाची व्हरायटी म्हणजे आर्डर सीडची शरद आणि दुसरी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे आर्डर सीडची वैभव. व शेतकरी मित्रांनो, या दोन व्हरायटी आहे तर यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. एकरी मिनिमम पंधरा ते सोळा टन उत्पादन देणाऱ्या या जबरदस्त दोन व्हरायट्या. आता यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. हा जो काही शरद दोडका आहे आर्डर सीडचा, तर हा लांबीला जास्त प्रमाणे आहे, गडद जास्त प्रमाणे रंग आहे, आकर्षक रंग असल्यामुळं मार्केटमध्ये घेऊन गेला असता तुम्हाला इतरांच्या तुलनेत ह्या दोडक्याला मागणी जास्त प्रमाणे लागलेली पाहायला मिळणार आहे. तारकाठी मांडव वेल करायचा आहे, त्याचबरोबर मल्चिंग पेपर याचा देखील वापर करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा हा चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये येणारा शरद दोडका आर्डर सीडचा. आता तुम्हाला अजून दुसरा छोट्यामध्ये जर दोडका पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे तर आपल्याला निवडायचा आहे वैभव हा दोडका. पाहू शकता हा देखील चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये चालू होतो. वेल पाहू शकता कशा पद्धतीने लागलेली आहे, फुलं देखील जास्त प्रमाणात लागलेले आहे आणि हा थोडासा लांबीला कमी येतो पण मार्केटमध्ये जास्त प्रमाणे चालणारा हा जबरदस्त असा दोडका आहे. आता शेतकरी मित्रांनो, फक्त दोडका पीक आहे तर याची लागवड कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, खत व्यवस्थापन असेल, फवारण्यांचं नियोजन कसं करावं, तर लक्षात घ्या आपल्याला सुरुवातीला मल्चिंग पेपर टाकणं गरजेचं आहे. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर ठराविक दिवसामध्ये अशा पद्धतीची ही जाळी आपल्याला बघायला मिळते नायलॉनची, तर ही यामध्ये लावणं गरजेचं. विशेष म्हणजे तारकाठी करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं जर तुम्ही मांडव करत असाल निश्चित स्वरूपात तुम्ही कमी दिवसामध्ये भरघोस असं उत्पादन मिळवणार. मल्चिंग पेपरच्या आधी जो बेड होतो त्यामध्ये रासायनिक बेसल डोस, त्याचबरोबर आपले शेणखत कुजलेले हे टाकायचे, कोंबडखत टाकायचे आहे आणि एन पी के खतं यामध्ये प्लस काही मायक्रोन्यूट्रन असतील हे टाकून द्या, ह्युमिक टाकून द्या. नंतर बेड सपाट करा आणि त्याच्यानंतर आपल्याला ड्रिप टाकायचे. ड्रिप टाकल्यानंतर आपण घेवड्या ह्या दोडक्याचं बी देखील लावू शकतो किंवा रोपं देखील उपलब्ध करून लागवड करू शकतो. आता हे झाल्यानंतर आपल्याला पुढील जे महत्त्वाचं नियोजन आहे तर ते म्हणजे ही वेली तुम्हाला दिसत असेल तर ही अशा पद्धतीने जाळी बांधायची ठराविक दिवसानंतर आणि पाहू शकताय वेलवर पुढं काढून दिला की मागं फळं देखील चालू होणारे, मोठाली फळं तोडायची, ही देखील फळं तोडून घेणं गरजेचं आहे. बॉक्समध्ये पॅकिंग करून द्या आणि मिनिमम पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये उत्पादनाला सुरुवात करा आणि शेतकरी हा आपसा आपला अशा पद्धतीने निश्चित स्वरूपात मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, तुम्हाला देखील दोडका या पिकाची लागवड करायची, बी बियाणं पाहिजे, रोपं पाहिजे, घरपोच मिळणार आहे. कशी, तर त्यासाठी आपल्याला आर्डरची शरद आणि वैभव ही व्हरायटी याची लागवड करायची आहे. नंबर हा स्क्रीनवर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा. धन्यवाद.